नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकानिमित्त बड्या बड्या नेत्यांच्या ठिकठिकाणी सभा होत आहेत. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, शरद पवार ठिकठिकाणी फिरत आहेत. अधूनमधून मोदीजींच्या, शहांच्या, राहुल गांधींच्या सभाही होत आहेत महाराष्ट्रात. आणि आज अमरावतीमध्ये, जिथे लोकसभा मतदारसंघात अमरावतीच्या नवनीत राणा या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांची प्रचारसभा झाली. बळवंत वानखेडे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी राहुल गांधींनी सभा केली. आणि आजच प्रहार संघटनेचे, प्रहार जनशक्ती संघटनेचे पक्षाचे नेते सर्वे सर्वा बच्चू कडू, जे माजी राज्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांची सभा झाली. आणि काल या सभेनिमित्त प्रचंड गदारोळ अमरावतीमध्ये झाला. बच्चू भाऊ कडू हे आपल्याला माहिती आहेत, अत्यंत लढाऊ अशा प्रकारचे नेते आहेत. त्यांच्या डोक्यावर, त्यांच्या डोक्यावर म्हणता येणार नाही, त्यांच्यावर 150 केसेस, 150 का 350 केसेस आहेत, पोलीस केसेस. आणि या सगळ्या केसेस त्यांच्यावर शेतकरी, शेतमजूर, कामगार, दिव्यांग किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय अत्याचार याच्या विरोधात आवाज बुलंद करण्यासाठी त्यांनी केसेस अंगावर घेतलेले आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांनी अंगावर घेतले आहेत. बच्चूभाऊ हे अत्यंत आक्रमक नेते आहेत, आपल्याला माहिती आहे. कधी सामान्य माणसाचं, शेतकऱ्याचं, शेतमजुराचं, कामगाराचं काम होत नाही, दिव्यांगांचं काम होत नाही म्हणून शासकीय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये दंगा करणं, कोणाचं बकोटं पकडणं, कोणाला कानाखाली वाजवणं, अशा गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आणि त्या करताना त्यांचा एकमेव हेतू आहे की सामान्य माणसाचं काम व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की बच्चूभाऊंनी महाविकास आघाडीमध्ये मंत्रिपद भूषवल्यानंतर मग अचानकपणे एकनाथ शिंदे यांची साथ केली, हे त्यांच्या काही समर्थकांना आवडलं नव्हतं. पण त्यांनी असं सांगितलं की दिव्यांगांसाठी आणि अन्य काही माझ्या कामांसाठी म्हणून मला आश्वासन दिल्यामुळे मी एकनाथ शिंदेंबरोबर गेलो. मला कुठलेही खोके मिळालेले नाही, पण मी गेलो. असे हे बच्चूभाऊ. पण आज अमरावतीमध्ये जी लढाई सुरू आहे त्या लढाईमध्ये नवनीत राणा यांची उमेदवारी जाहीर झाली. बघा हां, नवनीत राणा यांची या गेल्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावरती उभ्या होत्या, निवडून आल्या त्या.
आनंद अडसूळ जे शिवसेना एकसंध होती त्या आनंद अडसूळ यांचा त्यांनी पराभव केला आणि त्यानंतर अडसुळांच्या मागे ईडी लावून देण्यात आली. नवनीत राणा यांना जर भाजपने तिकीट दिलं किंवा भाजपने समर्थन दिलं, कारण त्या भाजपत तेव्हा नव्हत्याच. पराक्रमाची गोष्ट किंवा आश्चर्याची गोष्ट म्हणजे आधी नवनीत राणांना तिकीट दिलं आणि नंतर त्यांनी भाजपत प्रवेश केला. असं यापूर्वी कधी घडलं आहे? तुम्ही ऐकलं असं? पण तसं घडलं. पण नवनीत राणा यांना आम्ही पाठिंबा दिला आणि त्या अपक्ष म्हणून त्या निवडून आल्या, ही आमची चूक झाली असं शरद पवार यांनी त्यांच्या सभेमध्ये, तिथल्या सभेमध्ये मान्य केलं आणि त्यांच्यावरती तुफान हल्लाही चढवला, भाजपवरती हल्ला चढवला. पण तिकडे आज राहुल गांधींनी अनेक प्रकारच्या गोष्टी आम्ही करू, आमचं सरकार आलं तर, आणि बळवंत वानखेडे यांना विजयी करा असं सांगितलं, असं आवाहन केलं आणि अत्यंत प्रभावी भाषण केलं त्यांनी. त्यांच्या सभेलाही चांगली गर्दी झाली होती. पण आजच्या सभेमध्ये म्हणजे नवनीत राणांच्या सभेमध्ये एकनाथ शिंदे यांनी, बघा, एकनाथ शिंदे यांनी सभेच्या आपल्या भाषणामध्ये जवळजवळ अर्धा भाग अमित शहा यांची चमचेगिरी करण्यामध्ये घालवला आणि नवनीत राणा यांनी गेल्या 5 वर्षात काय काम केलं हे सांगू शकले नाहीत, काही सांगितलंच नाही त्यांनी. मोदीजींसाठी म्हणून नवनीत राणांना निवडून द्या असं त्यांनी सांगितलं. म्हणजे मोदीजींच्या नावावरती अमित शहा यांनी मतं मागितली. देवेंद्र फडणवीसांनी तर सांगितलं की हनुमान चालिसा म्हटल्याबद्दल त्यांना अटक झाली नवनीतजी राणांना आणि त्याबद्दल त्यांनी त्यांचं अभिनंदनही केलं की जसं आंदोलन केलं. एकनाथ शिंदे तर म्हणाले की नवनीत राणा या वाघीण आहेत आणि त्या घाबरणार नाहीत, त्यांना तुरुंगात टाकलं तरीसुद्धा त्या घाबरल्या नाहीत. हा इतका भंपकपणा होता. नवनीत राणा यांनी हनुमान चालिसा हे उद्धव ठाकरेंच्या घरासमोर म्हणण्याचं कारण का होतं? तिकीट आपल्याला मिळावं लोकसभेचं, भाजपला खुश करावं म्हणून त्यांनी हा स्टंटबाजी केली होती. कोणाच्या घरासमोर जाऊन हनुमान चालिसा म्हणण्याचं कारण काय? हे अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट होती आणि त्याचं समर्थन होऊ शकत नाही. हा भंपकपणा होता, खरं तर नालायकपणा होता. नवनीत राणा या एक सामान्य नटी आहेत, त्या पलीकडे त्यांचं काहीही अस्तित्व नाही. राजकारणात, समाजकारणात त्यांचं काहीही काम नाही. नवनीत राणांच्याबद्दल जर आपण बघितलं तर मी तुम्हाला सांगतो त्याच्याबद्दलची माहिती, पण त्या अगोदर जी काही कॉन्ट्रोवर्सी झाली ती बच्चूभाऊंनी केली का? काल संध्याकाळी म्हणजे बच्चूभाऊंनी त्यांची सभा जिथे होणार होती अमरावतीमध्ये त्याची पाहणी करण्यासाठी ते गेले. 2 दिवस त्यांना तर ते मैदान दिलेलं होतं, पण त्या ठिकाणी त्यांना अडवण्यात आलं आणि मग त्यांना कळलं की हे मैदान अमित शहांना देण्यात आलेलं आहे. म्हणजे अधिकृत परवानगी असताना बच्चूभाऊंना ते मैदान देण्यात आलं नाही आणि सुरक्षेचं कारण अन्य कारणं दाखवण्यात आली. पण हा उघड उघड हे मोदी शहांची ही दादागिरी आहे होती असं म्हणावं लागेल. हे मैदान त्यांना का मिळालं नाही? आणि त्यामुळे आणि मग बच्चूभाऊंनी सांगितलं की म्हणजे पोलीस अधिकारी असतील, पोलीस कमिशनर असतील, जिल्हाधिकारी असतील, हे भाजपचे गुलाम बनलेले आहेत असा आरोप त्यांनी केला. त्या ठिकाणी त्यांनी त्या पोलीस उपायुक्तांशी हुज्जत घातली की हे काय चालले म्हणून, हे माझ्याकडे ऑर्डर असताना मैदानाची मला का मिळत नाही असा रास्त प्रश्न बच्चूभाऊंनी केला. अत्यंत आक्रमक झाले होते, अत्यंत चिडलेले होते, संतप्त झाले होते. एकाच्या अंगावर त्याने हातही टाकला. पण कोणालाही राग येणं स्वाभाविक होतं. त्यांनी असं म्हटलं बच्चूभाऊंनी की 23 आणि 24 एप्रिलसाठी आम्हाला परवानगी होती, आता अमित शहांची प्रचारसभा होणार असल्याने आमच्यावर दबाव टाकला जात आहे. नियमानुसार आम्हाला मैदान वापरास देण्याऐवजी विना परवानगी आयोजित करण्यात येणाऱ्या शहा यांच्या सभेला सुरक्षेच्या कारणावरून परवानगी दिली जाते, हे हुकुमशाहीचं आणि पोलिसांच्या लाचारीचं उदाहरण आहे असं म्हणून बच्चूभाऊंनी परवानगीचं त्यांना जे पत्र पोलिसांनी दिलेलं होतं ते फाडून टाकलं, टरकावून टाकलं. ते त्यांचा संताप अनावर झाला आणि अशा प्रकारचा जो आक्रमक पवित्रा धारण करणं आवश्यक आहे, नाहीतर ही हुकुमशाही अधिक अधिक निर्दयी बनत जाईल देशातली. हे जे चाललेलं आहे ना ते भयंकर सगळं आहे चाललेलं, हे आपण लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट अशी की अमरावतीमधनं मी काही जणांशी बोललो, काही जणांकडनं माहिती घेतली अमरावतीमध्ये, तर त्यामध्ये बळवंत वानखेडे जे काँग्रेसचे हे उमेदवार आहेत ते अतिशय त्यांची प्रतिमा चांगली आहे. म्हणजे त्यांनी ग्रामपंचायत पातळीपासून जिल्हा परिषद, समाज कल्याण सभापती अशा अशा वेगवेगळ्या पदांवर काम करून गोरगरिबांची कामं केलेली आहेत. 24 तास उपलब्ध असणारा हा नेता आहे बळवंतराव, कोणालाही उपलब्ध असतो. छोट्या छोट्या माणसाची छोटी छोटी लहान सहान कामं असतात. सरकारी यंत्रणा त्यांना अडवत असते, नाडत असते, अशावेळी बळवंतराव त्यांच्या मदतीला येतात, अशी त्यांची अत्यंत चांगली प्रतिमा आहे. आणि ते अगोदर याच्यात होते, रिपाईमध्ये होते आणि तिथून ते काँग्रेसमध्ये आले, आमदार झाले, आमदार आहेत ते आता. त्यामुळे त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. या उलट आणि दुसरी गोष्ट अशी की अमरावतीमधले आदिवासी माळ्यांची संघटना, शिक्षक कर्मचारी, तेली ते समाजाच्या 22 संघटना, मुस्लिम महासंघ, भीम आर्मी या सगळ्यांचा, बौद्ध, कुणबी, मुस्लिम सगळ्यांचा पाठिंबा बळवंतरावांना आहे. त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पाठिंबा त्यांना आहे, शरद पवार राष्ट्रवादी गटाचा त्यांना पाठिंबा आहे आणि काँग्रेसची ताकद जी विदर्भामध्ये आहेच त्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळे बळवंतराव यांची बाजू भक्कम आहे, प्रतिमा चांगली आहे, कामच उत्तम केलेले आहे त्यांनी, त्यामुळे ते निवडून येऊ शकतात, खात्री आहे, अशी चर्चा अमरावतीत ऐकू येते. राज माहोरे हे तिथले एक जुने जाणते पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्तेसुद्धा आहेत, अत्यंत तळमळीचे. त्यांनी याबद्दल सांगितलं की बळवंतरावांचे काम अतिशय चांगलं आहे. आणि दुसरं ते असं म्हणाले की नवनीत राणा यांनी जे खासदारांच्या फंडातनं जी कामं करायला लागतात त्याच्या पलीकडे जी काही कामं असतील त्याच्या पलीकडे म्हणून त्यांनी काहीही काम केलेलं नाही. आणि त्यांचं काम म्हणजे काय की साड्या वाटायच्या, त्याही फाटलेल्या किंवा अशा जुनाट साड्या गळ्यात मारल्या अशी टीका झाली. किराणा वाटायचा, नंतर कॅलेंडर वाटायची किंवा हळदी कुंकाच्या वेळी काहीतरी जे काय चुरमुरे म्हणजे काही सामान नाश्त्याचं वगैरे असं ते द्यायचं. दही हंडीमध्ये दिवाळीला मदत करायची ज्या छोट्या छोट्या मंडळांना, अशा प्रकारचं म्हणजे पैशाच्या बळावर चाललेलं काम आहे. त्यांची स्वतःची काहीही प्रतिमा नाही. लोकसभेमधला त्यांचा परफॉर्मन्स फारसा चांगला नाही आहे, सामान्य परफॉर्मन्स आहे. आणि केवळ मोदी शहांना खुश करणं, त्यांची पालखी वाहणं या पलीकडे रवी राणा म्हणजे त्यांचे पती जे आमदार, पण एकाच कुटुंबामध्ये आमदार आणि खासदार, आनंद आहे, अशा प्रकारचं जे काही गोष्टी आहेत म्हणजे अशा प्रकारे त्यांची प्रतिमा म्हणजे लोकांमध्ये सुद्धा त्यांच्याबद्दल काही फार प्रेम आहे अशातला भाग नाही. त्यामुळे स्थानिक कार्यकर्ते असतील, पत्रकार असतील, यांच्याशी मी बोललो, त्यांच्या मते तिथे नवनीत राणा यांचा पराभव होऊ शकतो. याला आणखीन एक कारण असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या तिथल्या लोकांना, अमरावती मतदारसंघातल्या लोकांना नवनीत राणांना तिकीट दिलेलं आहे हे आवडलेलं नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे ते मनापासून त्यांचा प्रचार करतायत अशातला भाग नाही.
बरं, दुसरी गोष्ट म्हणजे अजितदादांचं छायाचित्र स्टेजवर लावलेलं नव्हतं, म्हणजे बॅनरवरती, त्यामुळे अजितदादा गटाच्या प्रवक्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या नवनीत राणा यांच्या विरोधात जातात आणि ज्या पातळीवर उतरून रवी राणा आणि नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली, त्यांच्यावर हल्ला केला, संपूर्ण राजकारण केलं त्यांचं, ते लोकांना, सर्वसामान्य लोकांना बिलकुल आवडलं नाही. उलट या दोघांचे चेहरे जर स्क्रीनवरती आले तर अनेकांच्या डोक्यात तिडीक जाते, तिटकार येतो त्यांचा. ज्या पद्धतीचं जे राजकारण करतात, पूर्णपणे मतलबी राजकारण करतात. आणि आज तर ते म्हणाले की माझ्या, रवी राणा म्हणाले की माझ्या हृदयात छत्रपती शिवाजी महाराज आहेत. भाषणामध्ये म्हणाले काय छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरच आम्ही चाललो आहे, ते हृदयात कसे आहेत? यांच्या रवी राणांच्या हृदयात काय काय आहे ते आपल्याला माहीत नाही, पण काहीही बोलायचं, काहीही सांगायचं, लोकांचा विश्वास बसेल का अशा थोटला, अशा बोगस गोष्टींवरती, आश्वासनांवरती? बाबासाहेब आंबेडकर आणि रवी राणा, नवनीत राणांचा काहीही संबंध नाही आहे त्यांच्या विचारांचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमान शिकवला, लाचारी शिकवली नाही, जी राणा दाम्पत्याच्या नसानसात भिनलेली आहे, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की मला आज महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे ती बच्चूभाऊंबद्दल. बच्चूभाऊंनी जे भाषण केलं आज ते अत्यंत जबरदस्त होतं. त्या भाषणाचे काही मुद्दे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की अमरावती लोकसभा मतदारसंघ हा भाजपला किंवा महायुतीला आंदण दिलेला नाही आहे. त्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्याच्या अगोदरच्या एका दर्यापूरच्या सभेमध्ये बच्चूभाऊंचा देवेंद्रजींनी उल्लेख केला नाही आणि तेव्हा बच्चूभाऊ चिडले आणि ते म्हणाले माझ्याकडे, म्हणजे ते म्हणाले की हां, ते असं म्हणाले की माझा उल्लेख केला नाही याच्याबद्दल मी देवेंद्रजींचे आभार मानतो. बघा, त्यांनी आजसुद्धा म्हणजे दर्यापूरच्या सभेत आणि आजच्या सभेत देवेंद्रजींनी बच्चूभाऊंचा उल्लेख केला नाही. ॲक्च्युली ते महायुतीमधले प्रहार हा संघटना पक्ष हा महायुतीचा एक भाग आहे, पण त्यांचा उल्लेख केला नाही, दर्यापूरला नाही केला. आणि वर्ध्याला काय झालं, वर्ध्याला मोदीजींची सभा झाली, त्यामध्ये मोदीजी असं म्हणाले की माझ्याकडे पाहून मतं द्या. म्हणजे एक प्रकारे याबद्दल बच्चूभाऊ म्हणाले की माझ्याकडे पाहून मतदान करा याचा अर्थच हा जो उमेदवार आहे स्थानिक त्याच्याबद्दल नाराजी आहे हे त्यांनी अधोरेखित केलं, असं बच्चूभाऊंनी सांगितलं. अत्यंत योग्य ते म्हणाले. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की बच्चूभाऊंच्या आजच्या सभेमध्ये, म्हणजे आज कालही ते बोलले, आजही जे बोलले त्या सभेमध्ये जबरदस्त भाषण केलं आणि त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
ते असं म्हणाले की हम डरते नहीं, जो डराते हैं उसको डराते हैं हम, तानाशाही नहीं चलेगी, उखाड़ के फेंक देंगे हम. ये किसान का बेटा है, अगर चला देता है तो जमीन भी फाड़ देता है. अशा प्रकारचं बुलंद वक्तव्य बच्चूभाऊंनी केलं आणि भाजपला थेट आव्हान दिलं. अशा प्रकारची भाषा आज देशात फार कमी नेते करतात. उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने जोरात बोलतात त्याच स्वरामध्ये, त्याच टोनमध्ये बच्चूभाऊ बोलले. आता तुम्हाला माहिती आहे की बच्चूभाऊंचा उमेदवार त्या ठिकाणी आहे, उभा आहे. आता तो बच्चूभाऊंचा जो उमेदवार आहे तो मतदान कोणाचं खाईल, तर तो नवनीत राणा यांचा पराभव व्हावा याच उद्देशाने जो त्यांचा उमेदवार आहे तो पूर्वी शिवसेनेमध्ये होता, त्याला बच्चूभाऊंनी पाठिंबा दिलेला आहे. हा नवनीत राणा यांचा पराभव करण्यासाठीच. उलट काँग्रेसचा पराभव, काँग्रेसची मतं खाण्यासाठी म्हणून आनंदराज आंबेडकर वंचितचे उमेदवार आहेत तिथे. आता त्यांचं तिथे काय काम आहे, काय आहे मला माहीत नाही, पण काँग्रेसची मतं खाण्याचा उपद्व्याप करण्यासाठी ते झालेलं असणार. पण हा याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की बच्चूभाऊ ज्या प्रकारे आज बोलतायत ते एकनाथ शिंदेवर बोलत नाहीत, ते अजितदादांवर बोलत नाहीत, ते फक्त आणि फक्त भाजपवरती आणि नवनीत राणावरती बोलतात. कारण नवनीत राणा, रवी राणा यांनी ग्रामपंचायत, जिल्हा परिषदा, विधानसभा सगळ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये बच्चूभाऊंना त्रास देण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून त्या दोघांमध्ये, ते दाम्पत्य आणि बच्चूभाऊ यांच्यामध्ये कडवं शत्रुत्व आहे. आता त्यामध्ये नवनीत राणांसारख्या उमेदवारास तिकीट देण्यामुळे बच्चूभाऊंचं माथं ठणकलं आणि मग त्याने आपला एक उमेदवार उभा केला, हे खरं आहे. आणि ते माथं ठणकलं हे स्वाभाविक आहे असं माझं मत आहे. कारण अमरावतीसारख्या मतदारसंघामध्ये नवनीत राणा यांना तिकीट देण्याचं कारण काय होतं? त्यांचा भाजपशी संबंध काय होता? मुळात भाजपने त्यांचा एखादा उमेदवार उभा करायचा ना, जो पक्षाचं काम करतोय, किंवा शिंदे सेनेचा उभा करायचा, अजितदादांचा उभा करायचा. ज्या यांनी अजितदादांचा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात जेव्हा एकसंध होता पक्ष, त्यांचा पाठिंबा घेऊन त्यांनाच टांग मारली नंतर नवनीत राणांनी, आणि मग त्या राहुल गांधींपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवर टीका करत सुटले. ज्यांचा पाठिंबा घेऊन त्या निवडून आल्या, इतका कृतज्ञपणा या नवनीत राणांमध्ये आहे. उद्या त्या भाजपलाही टांग मारतील, काही सांगता येत नाही उद्या निवडून आल्यावरती. त्यामुळे त्यांच्या स्वार्थी आणि संधीसाधू राजकारणावरती बच्चूभाऊंनी आणि अन्य कोणीही टीका केली तरी ते स्वाभाविक म्हणावं लागेल. आता दुसरी एक गोष्ट, बच्चूभाऊ काय म्हणाले बघा, ही एका कार्यकर्त्याची निवडणूक नाही. खरं म्हणजे ते म्हणाले की माझी अशी इच्छा होती की या निवडणुकीत आम्ही भागच घेणार नव्हतो, आम्ही मजा बघणार होतो नुसती, आम्ही लोकसभा निवडणूक लढवण्यात इंटरेस्ट नव्हता, पण या बाई उभ्या राहिल्यामुळे मग आम्हाला हे करावं लागेल. मग ते म्हणाले की हिंदुस्थानात सामान्य माणूस, बच्चूभाऊ काय म्हणतात, हद्दपार झाला आहे. हां, गरीब माणसाला केवळ मतं द्यायची त्यांनी, त्याला तिकीट भेटत नाही. ते म्हणाले त्याला तिकीट मिळत नाही, त्यांनी फक्त मतं द्यायचं. तिकीट कोणाला मिळतं? सेलिब्रिटी, पैसेवाल्यांना, फुकट काय काय वाटून मतं मिळवणाऱ्यांना, प्रचंड पैसा ज्यांनी केलेला बनवलेला आहे, बिल्डरच्या उद्योगातून असेल, जमिनीच्या व्यवसायातून, कोणी दलालीतनं मिळवतो पैसा, आणि त्या पैशाचा वापर करून सत्ता मिळवायची, सत्तेच्या बळावरती अजून कंत्राट मिळवायची आणि फिक्सर म्हणून काम करायचं, अशीही माणसं असतात राजकारणात, हे आपण लक्षात घ्या. आता बघा, हे सांगतोय तुम्हाला याच्यामध्ये, हां, ते असं म्हणाले की नेतागिरी आज चालू आहे सगळीकडे, पैशाच्या शिवाय काहीही होत नाही असं बच्चूभाऊ म्हटलं आहे. ते म्हणाले ही सामान्य माणसांची ही निवडणूक आहे, तुम्ही हळदी कुंकू करता म्हणजे नवनीत राणांना उद्देशून. आणि त्यांनी म्हटलं की केंद्राने फिनले मिल नाही, एकूण 23 मिल्स बंद केल्या केंद्र सरकारने, मोदी सरकारने, त्यामध्ये हजारो लोक बेकार झाले. हां, आणि टेक्स्टाईल मंत्री जे आहेत पियुष गोयलना मी फोन केला, ते फोन उचलत नाहीत की ह्या मिल बंद करता तुम्ही, एकीकडे हळदी कुंकू करता, नवनीत राणाने बोलायला पाहिजे होतं हे, या मिल बंद झाल्यात, लोकांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांना काही नाही त्याचं पडलेलं, पण बच्चू भाऊंना पडले हे लक्षात घ्या. मग ते म्हणाले धर्मावरती जातीवरती बोलू नका, मुद्द्यावर बोला. ते म्हणाले की संत्र्याची झाडं उपटून फेकायची पाळी आली आहे, कांद्याची निर्यात बंदी, संत्र्याचे भाव खाली आलेले आहेत, आयात निर्यात धोरण शेतकऱ्यांना अत्यंत शेतकऱ्यांच्या पोटावरती पाय आणणारं ते धोरण आहे. नंतर ते म्हणाले की मनरेगाचे जे मजूर असतात म्हणजे योजनेखाली, त्यांना 3-3 महिने त्यांना त्यांची मजुरी मिळत नाही, आम आदमीला गुलाम करून सोडलेले या सरकारने, असं ते म्हणाले. नंतर बच्चूभाऊ नुसते बोलत नाहीत हे लक्षात घ्या. त्यांनी 350 गुन्हे त्यांच्यावरती आहेत आणि 150 वेळा त्यांनी रक्तदान केलेलं आहे. 150 वेळा, हे लक्षात घ्या, 150 वेळा रक्तदान समाजासाठी केलेलं आहे. बच्चूभाऊ जेव्हा शिंदे सेनेत गेले ते मला आवडलेलं नव्हतं, ज्या प्रकारचं राजकारण त्यांचं मला आवडलेलं नव्हतं. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो अशी की अनेकांना घरं देण्याचं आश्वासन देऊन घरं मिळाले नाही आहे. त्यानंतर ते म्हणाले की धर्म आणि जातीची जे राजकारण आहे ती हरामखोरी आहे असं बच्चूभाऊ म्हणाले. आता आजच्या सभेमध्ये मी तुम्हाला सांगतो, बच्चूभाऊंच्या नाही, आज अमित शहांच्या सभेमध्ये अनिल बोंडे होते. त्यांनी अमरावतीमध्ये म्हणजे राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांनी अत्यंत धर्मांध अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेले आहे, प्रक्षोभक वक्तव्य केलेले आहे. हे लक्षात घ्या. हनुमान चालिसावरनं ज्या प्रकारचं राजकारण केलं नवनीत राणांनी, ते सुद्धा धार्मिक सामंजस्य कमी करणार होतं, बिघडवणार होतं ते, हे आपण लक्षात घ्या. नंतर दुसरे, मला धर्म प्रिय आहे आपला, आपापला धर्म आपल्याला प्रिय असतो, पण दुसऱ्या धर्माचा द्वेष करू नका. नंतर त्यांनी सांगितलं की केंद्राच्या बजेटमध्ये मजुरांना, शेतमजुरांना, शेतकऱ्यांसाठी काय आहे? तुम्ही एकीकडे रामदेव बाबाला पतंजलीला सवलती देता आणि पतंजलीचं जी कामं आहेत म्हणजे ते एजन्सी वगैरे ही रवी राणांकडे आहेत आणि रामदेव बाबांनीच त्यांचा विवाह जमवून दिला होता असं सांगतात नवनीत राणा आणि रवी राणा यांचा. आणि पतंजलीच्यामुळे त्यांना त्यांचा व्यवसाय भरभराटीला आलेला आहे, पतंजलीच्या एजन्सीज आहे त्यांच्याकडे. नंतर ते म्हणाले की एकीकडे तुम्ही पतंजलीमुळे तुमची भरभराट झाली राणा दाम्पत्याची, पण म्हणजे आता पतंजलीवाला पापड तिखट वगैरे असतं असे अनेक प्रॉडक्ट्स बनवतो आणि त्याच्यामुळे महिला बचत गटांच्या धंद्यावरती सुद्धा कुऱ्हाड आलेली आहे, हे बच्चूभाऊंनी सांगितलं. अच्छे दिन कुठे आलेले आहेत ते म्हणाले. स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी झालेली नाही आहे ते म्हणाले. 2 कोटीच्या गाड्यामध्ये तुम्ही फिरता नवनीत राणा आणि तुम्ही फाटक्या साड्या देता लोकांना भेट म्हणून, असा संतप्त सवाल त्यांनी केला. बच्चूभाऊ म्हणाले लोकांना पाणी आणि रोजगार हवा आहे, साड्यांची मागणी कोणी केली आहे? अत्यंत योग्य ते म्हणाले. संविधानाचा चिरफाड करतायत हे भाजपवाले, संविधानाचा अपमान करतायत, संविधान उद्ध्वस्त करतायत असं बच्चूभाऊंनी आरोप केला. आणि त्यांनी असं केलं, म्हणाले की पंजाबराव देशमुख जे देशाचे कृषीमंत्री खासदार, गाडगेबाबा गुलाबराव महाराज तुकडोजींचा हा जिल्हा आहे, या ठिकाणी जात आणि धर्मावरनं भांडणं लावण्याचा उद्योग करणाऱ्यांना थारा देऊ नका असं बच्चूभाऊंना सुचवायचं आहे. ते म्हणाले सर्वोच्च न्यायालयामध्ये हायकोर्टाने जात प्रमाणपत्रावरनं यांना ताशेरे झाडले होते नवनीत राणांवरती, पण सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या गेल्या आणि तिथे दीड दीड वर्ष केस पेंडिंग पडली आणि मग त्यांच्या बाजूने निकाल लागला.
सामान्याने न्याय कुठे मिळवायचा? सर्वोच्च न्यायालयातच अशा प्रकारच्या केसेस कशामुळे पेंडिंग राहतात माहिती आहे मला, पण मग सामान्य माणसाने दाद कुठे मागायची असा प्रश्न बच्चूभाऊ करतात. नवनीत राणा यांनी भाजपच्या कार्यालयाची तोडफोड केली होती. पालकमंत्र्याला बालकमंत्री म्हटलं होतं, कोणाच्या घरात घुसून त्यांना मारहाण केली होती राणा दंपत्यांनी, असे आरोप आणि अशा बातम्या आल्या होत्या आणि अशांना भाजपने पावन करून घेतलेलं आहे. आता बेईमानातून पैसे ज्यांनी कमावलेले आहेत, ज्यांनी हिंदुत्व खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोचवलं, त्या बाळासाहेबांच्या घरासमोर, मातोश्री समोर हनुमान चालीसा म्हणण्याची गोष्ट करणे हा अपमान आहे बाळासाहेबांचा, असं अपमान होता असं बच्चूभाऊ म्हणाले. नंतर ते म्हणाले की भाजपचं कार्यालय फोडा आणि मग तिकीट मिळवा असं नवनीत राणांबाबत झालेलं आहे. अत्यंत घनघोर अशा प्रकारचा तुफान हल्ला बच्चूभाऊंनी हल्ला केला नवनीत राणांवरती. आणि सामान्य मतदार जर सुजाण असेल, प्रगल्भ असेल, त्याच्या जाणीवा चांगल्या असतील तर धर्म आणि जातीमध्ये जे भांडणं लावतात, प्रक्षोभक वक्तव्य करतात आणि समाजाचं कोणतंही काम करत नाहीत, उलट सत्ताधाऱ्यांची केवळ पालखी वाहणं, लोटांगण घालणं, त्यांची गुलामी करणं एवढंच काम करतात, त्यांना मतदान सामान्य मतदार यावेळी करणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. त्यामुळे मी स्पष्ट सांगतो की नवनीत राणा यांचा मला असं वाटतं की मतदार पराभव करतील, दारुण पराभव करतील किंवा त्यांनी करावा असंही मला वाटतं, असं मी आवाहनही करतो. आणि बच्चूभाऊंनी यथायोग्य भूमिका घेतलेली आहे नवनीत राणांबाबत आणि मुख्यतः भाजपवर त्यांनी हल्ला केला आहे, ती अत्यंत योग्य भूमिका आहे. पण याचं लॉजिकल कन्क्लुजन काय असायला पाहिजे, तर मी असं म्हणेन की बच्चूभाऊंनी अशा प्रकारे स्पष्ट भूमिका भाजपविरोधी घेतल्यानंतर महायुतीमध्ये त्यांनी राहण्याचं कारण काय आहे? महायुतीमधून त्यांनी बाहेर पडलं पाहिजे की असे जे हुकुमशाही आणणारं, संविधान चिरडणारं असं जे केंद्रातली सत्ता आणि राज्यातली सत्ता आहे, त्या महायुतीतून बच्चूभाऊंनी बाहेर पडलं पाहिजे आणि महाविकासमध्ये यावं किंवा वेगळी भूमिका घ्यावी, पण महायुतीतून बच्चूभाऊंनी बाहेर पडलं पाहिजे असं मला वाटतं. कारण तेच त्याची त्या भूमिकेची तार्किक जी परिणती आहे, पर्यवसान त्यामध्ये व्हायला पाहिजे, हे आपण तर्कशुद्ध मी विवेचन करतोय, तुम्हाला बघा पटतं का नाही ते. पण आज मात्र काल आणि आज महाराष्ट्रामध्ये बच्चूभाऊंनी संपूर्ण वातावरण दुमदुमून ठेवलं. विदर्भ पूर्णपणे विदर्भात त्यांचीच चर्चा होती, मीडियामध्ये सोशल मीडियावर त्यांचीच चर्चा होती आणि पुन्हा एकदा बच्चूभाऊंमधला जो आहे आक्रमक नेता हा जागा झालेला आहे. उलट ज्यांना वाघीण म्हणून संबोधलं जातं त्या वाघिणीची मतदान झाल्यानंतर निकालानंतर शेळी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, एवढंच सांगतो. आणि इथे थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करतो, Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा, एवढंच सांगतो, आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.